संन्यस्त खड्ग नाटकाचा प्रयोग रद्द न झाल्यास वंचित बहुजन आघाडीकडून तीव्र आंदोलनाचा इशारा रायगड जिल्हाध्यक्ष दीपक भाऊ गायकवाड यांनी दिला आहे. वि.दा. सावरकर लिखित संन्यस्त खड्ग नाटकाचा प्रयोग पनवेल येथील बळवंत वासुदेव फडके सभागृहात दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. या नाटकाला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र विरोध आहे. याचे कारण म्हणजे या नाट्यप्रयोगाला तथागत गौतम बुद्ध यांच्याबद्दल अतिशय आक्षेपार्ह विधानाचा वापर करण्यात आला आहे. यामुळे बौद्ध समाजातील सर्व अनुयायांच्या भावना दुखावल्या जात असून पुणे मुंबई शहरातील या प्रयोगाविरोधात वंचितच्या वतीने तीव्र आंदोलन करून सध्या नाट्यप्रयोग बंद करण्यात आले आहेत. त्यातच पनवेल रायगडमध्ये या नाटकाचा प्रयोग होत असेल तर छत्रपती शिवरायांच्या पावनभूमीत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतीभूमीत अशा नाटकाचे प्रयोग कदापि होऊ देणार नाही. त्याकरिता वेळेत पोलीस प्रशासनाला तत्काळ सादर नाट्यप्रयोग रद्द करण्यात यावा. याचे निवेदन रायगड जिल्हाध्यक्ष दीपक भाऊ गायकवाड यांच्या उपस्थितीत पनवेल महानगर अध्यक्ष आनंद गायकवाड आणि संपूर्ण पनवेल महानगर कमिटीमार्फत पनवेल शहर पोलीस स्टेशनला देण्यात आले आहे. तसेच प्रशासनाने कायदा सुव्यवस्थेचा विचार करीत त्वरित या नाट्यप्रयोगाचा कार्यक्रम रद्द करावा, अन्यथा नाट्यप्रयोग आयोजित ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून तीव्र आंदोलन करून सदर नाट्यप्रयोगाचा कार्यक्रम उधळून लावण्यात येईल, असा इशारा यावेळी रायगड जिल्हाध्यक्ष आणि पनवेल महानगर अध्यक्ष यांच्याकडून देण्यात आला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड, पनवेल महानगर अध्यक्ष आनंद गायकवाड, महासचिव अविनाश आडगळे, संतोष मुजमुले, उपाध्यक्ष कविता वाघमारे, छाया शिरसाट, अमिना शेख, कोषाध्यक्ष चंद्रकांत नवगिरे, सतीश आहिरे, आलोक कांबळे, आशा लवांडे, सदस्य अब्दुल सलाम, साठी कमोटे अध्यक्ष महेंद्र आसुर्डेकर, सुगंध वळजू, राजेश रणधीरे, नवीन पनवेल अध्यक्ष शिवाजी साळवे, महासचिव किरण सोनावणे, खारघर अध्यक्ष राहुल वानखेडे, रमेश नडगम, भालचंद्र शिंदे, प्रेमबुद्ध गायकवाड, प्रवीण अंभोरे, नावडे अध्यक्ष संदेश घाडगे, सचिन गायकवाड, भागुराम भेकरे, विजय घोबाळे, निशांत कांबळे यांच्यासह पनवेल महानगरमधील पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आपण इकडे कशासाठी आलेले आहेत?
वि.दा. सावरकर लिखित संन्यस्त खड्ग हे नाटकाचा प्रयोग वासुदेव बळवंत फडके जे पनवेल महानगरपालिकेचं नाट्यगृह आहे त्या ठिकाणी सत्तावीस तारखेला आयोजित केलेला आहे. वंचित बहुजन आघाडीने पुणा असो मुंबई असो त्या नाटकाला तिथे जाऊन उग्र आंदोलन केलेलं आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे आमच्या सर्वांचे तथागत गौतम बुद्ध यांच्यावर अतिशय आक्षेपार्ह विधानं या नाटकामध्ये केलेली आहेत. तरी पुन्हा एकदा या महानगरामध्ये पनवेल शहरामध्ये या नाटकाचं आयोजन ज्यांच्या ज्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे त्यांना आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून इशारा देत आहोत की आपण हे सत्तावीस तारखेला जे संन्यस्त खड्ग हे नाटक प्रयोग आयोजित केलेला आहे तो त्वरित रद्द करावा, नाहीतर त्या ठिकाणी पूर्ण पनवेल महानगराचे बौद्ध बांधव आणि vanchit bahujan aghadi येऊन हा नाटक प्रयोग तिथं बंद करेल. आणि त्याचंच निवेदन आज आम्ही पनवेल सिटी पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. कारण का तिथं ज्या जर या पोलीस प्रशासनाने आणि सरकारने या जर नाटका प्रयोगाला जर तिथले जे त्यांची परवानगी आहे ती रद्द केली नाही तर तिथं जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला सर्वस्वी जबाबदार पोलीस प्रशासन आणि हे शासन असणार आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्याला याच्या माध्यम या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून विनंती वजा आव्हान करतो, जर आयोजकांकडून या नाटकाचा प्रयोग त्या ठिकाणी सुरू राहिला तर त्याच ठिकाणी जाऊन तो नाटक उधळून हा नाटक बंद करण्याचा कार्यक्रम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यातून आणि पनवेल महानगरातून होईल याची दखल त्या आयोजकांनी घ्यावी, एवढंच या ठिकाणी मी बोलतो. आणि तथागतांचा जो आव्हान करील त्याला इथं धडा शिकवल्याशिवाय vanchit bahujan aghadi थांबणार नाही. जय भीम, जय संविधान.
वंचित बहुजन आघाडीचा, vanchit bahujan आघाडीचा, vanchit bahujan आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ, हम तुम्हारे साथ.
vanchit bahujan आघाडीचा, vanchit bahujan आघाडीचा.
सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आज अ, या पनवेलमध्ये नाटक अ, होणार आहे. त्या नाटकचं नाव आहे संन्यस्त खड्ग. हे नाटक आम्ही vanchit bahujan aghadi या पनवेल महानगरच्या वतीने आम्ही त्याला पूर्ण विरोध करत आहे. यासाठी मी या पनवेल शहरात पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे. हे पत्र यांनी आज उद्या पुन्हा आम्ही महानगरला देणार आहे. हे सगळं जर यांनी एक नाटक इथे बंद पाडलं नाही तर आम्ही त्या दिवशी उग्र आंदोलन करून हे नाटक बंद पाडू, असं आम्ही त्यांना पनवेल महानगर समितीच्या वतीने मी आज आवाहन करतो. ठीक आहे.